नमस्कार शेतकरी बंधूंनो, अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. महाडीबीटी ड्रोन अनुदान योजना अंतर्गत आता शेतकऱ्यांना ड्रोन खरेदीसाठी 4 लाख रुपये अनुदान मिळणार आहे. तर चला जाणून घेऊया आपण याची प्रोसेस कशा प्रकारे आपल्याला करायची आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकऱ्यांना ड्रोन खरेदीसाठी अनुदान दिले जाणार आहे. ड्रोनच्या वापरामुळे शेतकऱ्यांच्या खर्चात, वेळेत व श्रमात बचत होऊन रोजगार निर्मिती होऊ शकते. कृषी क्षेत्रामध्ये मानवविरहित वायुयान अर्थात ड्रोनच्या वापरास मोठ्या प्रमाणात संधी आहे. कीटकनाशके, सूक्ष्म मूलद्रव्ये, खते, फवारणी या बाबींव्यतिरिक्त कृषी क्षेत्राशी निगडीत इतर कामांसाठी देखील ड्रोनचा वापर करता येऊ शकतो. ड्रोनसाठी 4 लाखांचे अनुदानसुद्धा सरकारतर्फे देण्यात येणार आहे. ड्रोनच्या वापरामुळे शेतकऱ्यांच्या खर्चात, वेळेत व श्रमात बचत होऊन रोजगार निर्मिती होऊ शकते. त्यामुळे केंद्र शासन पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण उपविभागीय या योजनेअंतर्गत ड्रोन या घटकाचा समावेश करण्यात आला आहे. शेतकऱ्यांना ड्रोन खरेदीसाठी अनुदान दिले जाणार आहे. सन 2024-25साठी कृषी यांत्रिकीकरण उप अभियान अंतर्गत 100 ड्रोन खरेदीसाठी महाराष्ट्र राज्यासाठी वार्षिक कृषी आराखडा मंजूर करण्यात आला आहे. ड्रोनसाठी शेतकरी उत्पादक कंपनी, शेतकरी सहकारी संस्था तसेच कृषी व तत्सम पदवीधर लाभार्थी यांना अर्ज करावा लागणार आहे. या योजनेअंतर्गत कोणाकोणाला अनुदान मिळणार आहे याची सुद्धा आपण आता माहिती घेऊन घेऊया. शेतकरी उत्पादक कंपनी, शेतकरी सहकारी संस्था यांना 40% म्हणजे 4 लाख रुपये अनुदान मिळणार आहे. कृषी व तत्सम पदवीधर यांना 50% म्हणजे 5 लाख रुपये अनुदान दिले जाणार आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला शेतकरी यांना 50% म्हणजे 5 लाख रुपयापर्यंतचे अनुदान मिळणार आहे आणि सर्वसाधारण जे शेतकरी आहेत त्यांना 40% म्हणजेच 4 लाख रुपये अनुदान दिले जाणार आहे. त्यानंतर किसान ड्रोन व त्याचे संलग्न जोडणी साहित्याची मूळ वास्तविक किंमत असेल यापैकी जे कमी असेल ते अनुदानात रक्कम देय राहील. ड्रोनसाठी ऑफलाईन अर्ज न करता इतर अवजारांप्रमाणे महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन प्रक्रिया राबवण्याबाबतची सूचना कृषी आयुक्तांनी दिली आहे. शेतकऱ्यांचा वेळ व पैसा या योजनेमुळे वाचणार आहे. पिकांवर रोग आल्यास किंवा रोग होऊ नये म्हणून फवारणी करण्यासाठी शेतकऱ्यांना मोठा खर्च येतो. फवारणी करण्यासाठी अतिशय मेहनत घ्यावी लागते. यामध्ये शेतकऱ्यांचा पैसा व वेळही खर्च होतो. शिवाय तीव्र स्वरूपाच्या औषधांमुळे जीविताचा धोका उद्भवू शकतो. परंतु आता अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे शेतकऱ्यांना ड्रोनमुळे फवारणी करणे सोपे झाले आहे. ड्रोनची तांत्रिक माहिती घेऊन शेतकरी स्वतः फवारणी करू शकतील किंवा तज्ज्ञ ड्रोन प्रशिक्षण चालकांकडून फवारणी करवून घेऊ शकतील. तर चला आता जाणून घेऊया महाडीबीटी पोर्टलवर आपण अर्ज कशा प्रकारे सादर करायचा आहे. कृषी यांत्रिकीकरण या घटकामध्ये ड्रोन हा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्यामुळे 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये ड्रोन हा घटक ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात येणार आहे. शेतकरी, शेतकरी उत्पादक कंपनी, शेतकरी सहकारी संस्था व कृषी व तत्सम पदवीधर यांनी महाडीबीटी पोर्टलवर https://mahadbt.maharashtra.gov.in/farmer या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज सादर करायचे आहेत. तसेच अधिक माहितीसाठी नजीकचा जे तालुका कृषी अधिकारी कार्यालय आहे तेथे आपण संपर्क साधायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला जर फवारणीसाठी ड्रोन हवा असेल तर या महाडीबीटी वेबसाईटच्या माध्यमातून आपण अर्ज करायचा आहे आणि काही अडचण आल्यास आपल्याला जवळच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधून याबाबत माहिती घ्यायची आहे. तर आशा करतो शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारची अपडेट आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. तोपर्यंत जय हिंद शेतकरी बंधूंनो.